सर, अ, काय सांगाल, तुमची महाराष्ट्र ग्रामीणची नवचेतना अ, संवाद यात्रा जी आहे ती सुरुवात होत आहे. अ, यामध्ये शेतकऱ्यांना कसे फायदे असणार आहेत?
ॲक्च्युली आम्ही जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून पाच जूनपासून आम्ही एक महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रा सुरू करत आहोत. या यात्रेचं आमचं पाच तारखे पाच जूनपासून तर पंधरा जूनपर्यंतच्या कालावधीमध्ये ही यात्रा संपन्न होणार आहे. दोन रूट्सद्वारे आम्ही प्रत्येक गावांमध्ये जवळपास साठ गावांमध्ये जाऊन आम्ही कॅम्प्स घेणार आहोत आणि या कॅम्प्समध्ये त्या गावाच्या अवतीभोवती असलेले जे आमचे सगळे सहकारी सगळे जे गाव आहेत त्या गावातल्या शेतकऱ्यांना आम्ही तिथे बोलवणार आहोत. आमच्याकडे माझे जवळपास साठ लाख टोटल कस्टमर्स आहेत. त्या साठ लाख कस्टमर्सपैकी सहा लाख शेतकऱ्यांनी आमच्याकडनं पीक कर्ज घेतलेले आहे. या पीक कर्ज घ्यायचे आणि ते पीक कर्ज कशा पद्धतीने परतफेड करायचे जेणेकरून व्याजाचा भुर्दंड शेतकऱ्यांना पडणार नाही, हे सगळं उद्बोधन करण्याचा आमचा या यात्रेमागचा उद्देश आहे. आमचे मागच्या वर्षी जवळपास हे जे आमचे सहा लाख खाते आहे याच्यामधले साडेतीन लाख खाते रिन्युअल झाले होते. त्या सगळ्या जे साडेतीन लाख जे खाते रिन्युअल झाले यांना त्यांना जे आकारण्यात आलेलं व्याज आहे त्या व्याजाचा पूर्ण परतावा मिळाला. त्या परतावा मिळाला त्याच्यामुळे त्यांना त्या याच्यामध्ये फायदा मिळाला, त्यांच्याकडनं एक शून्य टक्के व्याज लागलं. पण ज्या अडीच लाख शेतकरी जे होते ज्यांनी माझे माझ्या आमतल्या याचं रिन्युअल केलेलं नाही किंवा नूतनीकरण केलं नाही, त्या शेतकऱ्यांना त्या व्याजाचा लाभ तर मिळालाच नाही, उलट त्यांना व्याजाचा भुर्दंड पडतो. म्हणून शेतकऱ्यांना याची जागरूकता करण्यासाठी आम्ही या याचं यात्रेचं आयोजन केलेलं आहे. सोबतच बऱ्याचशा सोशल सिक्युरिटी स्कीम्स आहेत, प्रधानमंत्री जीवन विमा ज्योती योजना, प्रधानमंत्री जीवन विमा योजना आणि बाकीच्या पण आमच्या काही स्कीम्स आहेत ज्याचा शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. या सगळं आम्ही या याच्या या कार्यक्रमाच्या दृष्टीने करणार आहोत.
अ, या यात्रेदरम्यान तुम्ही वृक्ष देखील लागवड करणार आहे. किती वृक्ष लागवड करणार आहे, त्यामागचे ध्येय काय?
याच्यामागचं आम्ही मुद्दामच एक जागतिक पर्यावरण दिन आता यावर्षीचं आपण बघितलं, उन्हाची दाहकता होती, दुष्काळाची परिस्थिती होती, या सगळ्या याच्यामुळे म्हणूनच आम्ही एक पर्यावरणाचा एक संदेश देण्याकरता आम्ही जवळपास या यात्रेदरम्यान तीन हजार वृक्ष ला लागवडीचं आम्ही उद्दिष्ट ठेवलेलं आहे. विविध ठिकाणी विविध शेतकरी जे शेतकऱ्यांनी नियमित कर्ज मिळले त्यांना पुन्हा प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्या हाताने वृक्ष लागवड करून घेणे, त्यांचा सन्मान करणे, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्यांना पण त्याच्यापासून प्रेरणा मिळावी, हा याच्या मागचा उद्देश आहे.